नमस्कार मंडळी, तर आज आपण जातोय कशेळीला आणि मी, सायराज आणि भक्ती आहे, आम्ही तिघं जातोय. सूरज येणार होता पण तो आला नाही, मग आम्ही तिघंच माझी बाईक घेऊन जातोय. सूरज येणार असता तर सायराजची बाईक होती, म्हणजे दोन गाड्या होत्या. तर आता आम्ही एका गाडीवरून तिघंजणं जातोय. थोडा ना पाऊस पडला होता, त्यामुळे घाटी बुळबुळीत झालेली आणि घाटीवर गुरं येत जात असतात, त्यामुळे शेण असतं. गाडी बघा तुम्ही, पूर्ण स्लिप मारत होती, म्हणून मी हळूहळू खाली घेतली. पूर्ण स्लिप मारते गाडी, मग हळूहळू गाडी खाली घेऊन गेलेलो. पावसाळ्यातून इथे आहे ना एकदम सांभाळून चालावं लागतं, चालताना पण पाय सरकतो एकदम. पाऊस पडल्यामुळे चिरे असतात ना, ते पूर्ण बुळबुळीत होतात. आता सांभाळून चालावं लागतं. खाली घेऊन गेलो आहे मी गाडी, इथून पुढे मग सायराज घेईल गाडी. वातावरण बघा खूप छान झालं होतं, म्हणजे पावसाचे ढग होते थोडे थोडे, त्यामुळे इतकं सुंदर वाटत होतं. हा आलाय कोतापूर डेटा. लेफ्ट साईडला तिकडे राजापूरला जातो आणि हा आता राईट साईडला म्हणजे आपण जातो ते धारतळे, नाटा, पावस, रत्नागिरी त्या तिकडे जायला होतं लेफ्ट साईडला गेलं की. आता आलो आहे धारतळ्यावर. इकडे हा लेफ्ट साईडला जातो तो नाटे, देवगड, जैतापूर तिकडे जातो आणि सरळ हा रत्नागिरी पावस त्या रोडला जातो. म्हणजे आपल्याला आडिवट्यातून पुढे गेल्यावर कशेळीत जायचं आहे.
आता आपण आडिवरेमध्ये आलो आहे. तुम्ही रस्ता बघा किती अरुंद आहे. नवरात्रातून इथे ट्रॅफिक वगैरे खूप होतं, म्हणजे अरुंद रस्ता आहे आणि माणसांची पण गर्दी असते, त्यामुळे नवरात्रातून इथे ट्रॅफिक जाम होतो. जत्रा असते ना महाकालीच्या मंदिरात. इथे महाकाली मंदिर आहे, आपण दाखवू शकत नाही काही कारणास्तव. तर पुढे जाऊया आपण. आडिवरेमधून पुढे आल्यावर हा सेकंड लेफ्ट लागतो. पहिला लेफ्ट म्हणजे वेत्ते बीचला जातो आणि तिथून पुढे वरती आल्यावर सेकंड लेफ्ट लागतो तर कशेळी कनकादित्य मंदिराकडे रोड जातो हा सेकंड लेफ्ट. आता आपण कनकादित्य मंदिरात पोचलो आहे. हा कनकादित्य मंदिरचा मुख्य दरवाजा आहे आणि हा थोडा पाठून जायला होता, मंदिराच्या पाठून आपल्याला प्रवेश मिळतो. बॅक साईड आहे ही, लेफ्ट साईडला दिसते ही. मंदिराच्या शेजारी विहीर आहे, दाखवतो. विहिरीत थोडं पाणी पण आहे, पण मला वाटतं ते घाण आहे कारण वरती शेवाळ दिसते बघा थोडी. हे जुन्या पद्धतीने पाणी काढायचं साधन आहे. ती आडवी उभी काठी आहे ना, ती विहिरीत बुडवतात. मंदिराचा सभागृह पूर्ण हा सागवानी लाकडाचा सभागृह आहे, पूर्ण सागवानी. तुम्ही बघा आतमध्ये, दाखवतो तुम्हाला. हे खांब वगैरे दिसत आहेत ते संपूर्ण सागवानी लाकडाचे आहेत. पूर्ण कोरीव काम पण खूप सुंदर केलेलं आहे. मंदिराच्या सभागृहाचं काम हे एका कोणीतरी व्यक्तीने केले आहे, म्हणजे त्यांनी नवस बोललेला आणि तो नवस पूर्ण झाला होता, म्हणून त्यांनी हे सभागृहाचं काम केलं. असं मी एक 4-5 वर्षापूर्वी ऐकलं होतं. तिथे दुकान होतं ना, त्या काका बोलले होते आम्हाला की सभागृहाचं काम नवस पूर्ण झालं आहे म्हणून केलेलं. आणि इकडे पाठी आहे ना तळं आहे, तळं पण आहे आणि पुढे भात जोडणी चालू आहे, दाखवतो तुम्हाला पुढे.
आता कोकणात भात कापणी चालू आहे. इकडे कशी साईडला भात वगैरे कापून झालेत वाटतं, त्यामुळे आता भात जोडणी चालू आहे. भात जोडत आहेत आणि पाऊस पण पडतोय, त्यामुळे भातांचं पण नुकसान खूप झालं इकडे कोकण म्हणजे राजापूर साईडला वगैरे आणि कुडाळ साईडला पण खूप नुकसान झालं आहे भातांचं. असेच कापून रस्त्यावर म्हणजे ठेवलेली आहेत, ती भिजत आहेत पावसात. आमच्या काकांचं पण कापून ठेवलेलं आहे, अजून घरी नाही आणलेलं, म्हणजे पाऊसच पडतोय, सुकतच नाही. असं नुकसान आहे सर्व चालू. पुढे तुम्हाला मंदिरावरचे पत्रे दाखवतो. म्हणजे त्या पत्र्यांचं वैशिष्ट्य असं आहे की ते तांब्याचे पत्रे असून 400 ते 450 वर्ष पूर्वीचे पत्रे ते दिसत आहे ते. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी जीर्णोद्धार केलेलं असं म्हणतात, तेव्हा आम्हाला सांगितलं होतं, तेव्हा हे मला माहिती. तर पुढे आपण कशेळी बीचला जातोय, म्हणजे सनसेट पॉईंट आहे ना, देवघळी बीच वगैरे बोलतात ना, तिकडे जातोय. इथे थोडा चुकतो मी, पण नंतर लक्षात येतं. मग तिकडे आपण कशेळी बीचला जातोय. पुढे आमची स्पीड ब्रेकरवर गाडी आपटते, बघा तुम्ही स्पीड ब्रेकर.
मला दिसला मला दिसलेलाच ना किल्ला.
दिसत नाही.
आता तुम्ही बीचचा आनंद घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.